माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या दालनास माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी कुलूप ठोकल्यानंतर चित्रीकरण करणाऱ्या माध्यम प्रतिनिधींना जगताप यांनी अरेरावीची भाषा वापरली.
जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या कामकाज पद्धतीवरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षक संस्था चालक यांनी वेळोवेळी शिक्षणाधिकाऱ्यांकडे कामकाजानिमित्त आलेला अनुभव पाहून सोमवारी माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी चक्क शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या दालनालाच कुलूप ठोकलं. यावेळी संतप्त झालेल्या इतर शिक्षक मुख्याध्यापक यांनीही शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना गेल्या तीन महिन्यापासून हेलपाटे मारतो, परंतु शिक्षणाधिकारी सचिन जगताप कामकाजातील त्रुटी काढून वेळ मारून नेतात, सुधारणा करूनही कामं केली जात नाहीत, खालच्या अधिकाऱ्यांकडून फाईल आल्यानंतर लगेचच काम होतं. सर्वसामान्य नागरिकांची कामं तर जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागात होतच नाहीत. जिल्हा परिषदेचे माजी सभापती राहिलेले मल्लिकार्जुन पाटील यांनाही त्यांचा चांगला अनुभव आला. गेल्या तीन महिन्यापासून माध्यमिक विभागात चकरा मारूनही त्यांचं काम होत नाही. एक तर शिक्षणाधिकारी कार्यालयात नसतात आणि आले तर ते खूप वेळ बसत नाहीत आणि ते लगेचच निघून जातात, असा त्यांचा चाललेला कामकाजाचा पाढा आहे. परंतु अक्कलकोट तालुक्यातील काशी विश्वेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेतील काही शिक्षकांच्या मान्यता झाल्या, इतर शिक्षकांच्या मान्यता होण्यास विलंब होतो, याचा जाब विचारण्यासाठी चक्क शिक्षणाधिकारी कार्यालयात मल्लिकार्जुन पाटील दाखल झाले. संतापलेल्या मल्लिकार्जुन पाटील यांनी सर्व कर्मचाऱ्यांना बाहेर काढत शिक्षणाधिकाऱ्यांच्या दालनालाच कुलूप ठोकलं. दरम्यान कुलूप ठोकलेली घटना शिक्षणाधिकाऱ्यांच्या कानी पडताच कार्यालयाकडे ते धावत धावत आले. संतापलेली त्यांची अवस्था होती. त्यांनी उपस्थित असणाऱ्यांना न जुमानता या घटनेचं प्रसार माध्यम प्रतिनिधी चित्रीकरण करत असताना या मस्तवाल शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींना आरेरावीची भाषा वापरली. एक उद्दामपणा त्यांच्या कार्यशैलीतून दिसून आला.
तुम्ही थांबवताय. आम्ही काय माझं वैयक्तिक कामासाठी जातो काय? आम्ही काय आम्ही काय आमच्या वैयक्तिक कामासाठी आलो का? नाही, नाही. शांत बसा म्हणजे काय?
लोकप्रतिनिधीशी बोलताना
जर तुम्ही नेहमी जमीन देत
अजिबात काम दिलं नाही, अजिबात काम दिलं नाही, अजिबात काम दिलं नाही आम्ही.
महत्वाचे विषय चालू आहे.
मग आम्ही
बरं, त्या सुट्टी पुढताय.
आम्ही कुठं नाही म्हणायला लागलो.
बसा ना मग पाच मिनिट.
वेळोवेळी कार्यालयात कामकाजानिमित्त येणाऱ्या प्रत्येकांना असाच अनुभव येतो. मात्र याकडं मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दुर्लक्षच केलंय, तर दुसरीकडे शिक्षण उपसंचालक यांनी आता यात लक्ष घालावं अशी मागणी या निमित्तानं जोर धरते. यावेळी बोलताना माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांचे वाभाडेच काढले. संतापलेल्या मल्लिकार्जुन पाटील यांनी आम्ही सभापती राहिलो आहोत, आम्हाला अशी वागणूक मिळत असेल तर इतर सर्वसामान्यांचं काय, असा सवाल केला.
अधिकारी साहेबांचं फॉलोअप घेतोय. आमच्यातले आमच्या संस्थेतले काही असे प्रकरण आहेत की एकच जाहिरात, एकच रिटायरमेंटवर आपण शिक्षक भरतोय, सगळं काही आहे. एका शिक्षकाचं होतंय आणि दोन शिक्षकांचं होत नाही. आणि त्या दोन शिक्षकांनी कशामुळं अडवलं, का अडवलं? एक दुसरं, मी गेल्या तीन चार महिन्यांपासून हे सगळं पाठपुरावा करतो. इथं असं एकही शिक्षण सेवक असेल, शिक्षक असेल, संस्थेचे पदाधिकारी असतील, असं एकही माणूस नाही जो गेल्या चार महिन्यापासून इथं हेलपाटा मारत नाही. नेमकं ह्या लोकांना वेठीस धरायचं कारण काय? आणि ह्यांचे सगळे अधिकारी, ह्यांचे सगळे स्टाफ सहाच्या नंतर काम करते, त्याचं काय गौडबंगाल आहे? दिवसभर का काम करत नाही? दिवसभर हे कोर्ट हे ते सांगते, ठीक आहे, एक दिवस दोन दिवस, पण सहाच्या नंतर काम करण्यामध्ये ह्यांचं काय रहस्य आहे ते कळीना झालं.
दरम्यान कार्यालयात कामानिमित्त येणाऱ्या शिक्षक मुख्याध्यापक यांनी मुजोर शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या विचित्र कार्यपद्धतीचा पाढाच वाचला.
मुख्याध्यापक श्री अशोकराव देसाई कृषी विद्यालय आलेगाव या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून होतो आणि एकतीस पाच दोन हजार पंचवीसला मी रिटायर झालो आहे.
हो. हो.
आणि माझं ए जी ऑफिसनं सर्व मंजूर केलेलं आहे.
हो.
काय आणि या ठिकाणी त्यांची फक्त काउंटर सही पाहिजे मला.
हं.
आणि काउंटर सहीसाठी मी गेली जवळजवळ एक महिना झाला रोज हेलपाट घालतो. विचारल्यानंतर पुन्हा देतो, तक्रार अर्ज आहे असं तसं मला म्हणतात.
अच्छा.
काय ते कुठला अध्यक्ष बनावट अध्यक्ष असेल काय असेल त्याची एखादा माणूस जर तक्रार करत असेल तर तुमचा अधिकार काय आहे हे असं विचारलं पाहिजे ना.
हो.
एखाद्याची तक्रार करायची आणि एखाद्याचं प्रकरण असं अडवायचं. आता माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. माझं सगळं मंजूर होऊन फक्त काउंटर सही करायची आहे.
ठीक.
त्या सहीसाठी मी रोज येतोय, मला दिली नाही.
ओके.
जय जगदंबा विद्यालय, ढवळस, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हो.
सहीचा अधिकार आहे फक्त प्रभारी मुख्याध्यापकाचा.
हो. मुख्याध्यापकाचा.
आठ दिवस झाले इथे येतो आम्ही.
हो.
डॉक्युमेंट सगळे दिलेले आहेत, ऑनलाईन केलेले आहे, तरी काय नाही.
हो. हो.
दररोज येतोय, दररोज जातोय.
काय येतोय कारण?
आ
शिक्षण अधिकाऱ्याकडून काय येतोय? शिक्षण.
रिप काहीच नसते तर काय रिप्लाय देते?
हो.
असलं तर रिप्लाय देणार ना. बसायचं आपलं दिवसभर, परत जायचं आपण, वाट बघायची जायचं.
हं. एकदा तरी भेट झाले का नाही तुमचं?
एकदा झाली भेट,
काय म्हणले?
नाही म्हणले तुम्हाला नियमाप्रमाणे. नियमाप्रमाणे म्हणताना बी आम्ही कागदपत्र सादर केले सगळे, त्यांना जे डॉक्युमेंट पाहिजे ते सगळे सादर केलेले.
हं. हो.
आज सुद्धा आणून दिले, जे राहिले ते सुद्धा आज आणून दिले.
काय मागणी तर काय असतं त्यांचं नेमकं?
फक्त सहीचा अधिकार पाहिजे. आमचे पगारी तटलेले आहेत.
अच्छा.
विद्यार्थी आता नु दाखले देणं चालू आहे, घेणं चालू आहे.
हो.
ह्या कामासाठी बाबा प्रोसिजर नको, शाळा कशी चालायची?
अच्छा.
विद्यार्थ्याची दाखले मागणी करायला सही तर पाहिजे ना.
हो.
विद्यार्थ्याला द्यायचं म्हणताना कोणाच्या सहीने द्यायचं, हा मोठा प्रश्न उद्भवला आहे.
हो.
पगारी काय आज ना उद्या होतील किंवा ना होतील, पण विद्यार्थ्याचं नुकसान व्हायला नको.
हो. हो.
महत्त्वाचा हा मुद्दा आहे. पुढं विद्यार्थ्याला ॲडमिशन घ्यायचे आहेत, काय काय जणांना दहावी झालेले आहेत, काय जण जुने दाखले घ्यायला येतात, त्यांना पुढं ॲडमिशन कशाला पाहिजे, त्याला घ्यायला
हो.
आम्हाला हेलपाडं लावतंय ना, काय ना काय त्रुटी काढतंय.
हां. हां.
त्रुटीची पूर्तता केलेली आहे, तरीसुद्धा येतात अकरा वाजेपर्यंत बसतात तिथं, परत
हां.
लगेच जातात,
काहीतरी मिटिंग आहे वगैरे म्हणून कारण सांगून निघून जातात.
निघून जातात.
मग असेच हेलपाटं मारत बसतात, नाहक सगळ्यांना लोकांना त्रास होतोय. बरं, साधा सहीचे अधिकार आहेत, त्याशिवाय शाळेचं कामकाज काही होत नाही.
आहे.
हां.
एकतीस मे दोन हजार चोवीसला सेवानिवृत्त झालो आहे.
हो.
त्यानंतर माझी सगळी बिलं मिळाले, फक्त माझं एक रजेचं बिल मुख्याध्यापकाचं असतं आहे, अर्जित रजा, ते बिल मिळालं नाही, ते बिल अडवलं आहे.
हो. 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 हां.
त्यासाठी मी हेलपाट घालतोय, त्यांना अर्ज केला आहे, पण ते फक्त देतो उद्या या आणि परवा या असं ते टोलवाटोली चालू आहे.
हां.
मुजोर मस्तवालपणा अंगीकारलेल्या शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्यावर शिक्षण विभाग आता कोणती कारवाई करणार का पुन्हा त्यांना अभय देणार याकडं आता सर्वांचं लक्ष लागलंय.